अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकवीस जून दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि उद्या आहे वटपौर्णिमा. या दिवशी बघा आपल्याला काही उपाय करायचे आहेत. हिंदू धर्मात पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व असतं. त्याचबरोबर दर महिन्यात पौर्णिमाही येत असते आणि पौर्णिमा म्हटलं तर आपण काही उपाय करत असतो. त्याचप्रमाणे ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या या पौर्णिमेला वटपौर्णिमा किंवा वटसावित्री पौर्णिमा असं म्हटलं जातं. या दिवशी स्त्रिया व्रत करतात, उपवास करत असतात, वडाची पूजा करत असतात. ते म्हणजे आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं, त्याचबरोबर सुख, शांती व अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं यासाठी. या दिवशी सायंकाळी कापराबरोबर तुम्हाला एक वस्तू जाळायची आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील काही वाईट शत्रू असतील तर त्यांचा नाश होऊन तुम्हाला सुख, शांती मिळणार आहे. तर ती कुठली वस्तू जाळायची आहे ते मी या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, वर्षभरात बारा पौर्णिमा येत असतात. त्याचप्रमाणे ज्येष्ठ पौर्णिमा ही एकवीस जूनला आहे, म्हणजेच ती उद्या आहे. या दिवशी पौर्णिमा म्हटलं तर चंद्राची पूजा केली जाते. त्याचबरोबर बरोबर प्रभावी काही उपाय करत असतात. ते आपल्या घरातील पती घरातील पतीची, मुलांची, त्याचबरोबर व्यक्तींची प्रगती व्हावी यासाठी आपण काही उपाय करत असतो. त्याचप्रमाणे सायंकाळी दिवा लागण्याच्या वेळी आपल्याला कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर ती कुठली वस्तू आहे ती जाणून घेऊया. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कोण ना कोण वाईट आपला शत्रू असतो. मग तो गुप्त शत्रू असेल, कुठलाही असू द्यात, त्याचा याने नाश होणार आहे आणि घरात सुख, समृद्धी आणि धन, शांती लाभणार आहे. त्यामुळे पौर्णिमेला आपण काही ना काही उपाय तोडगे करत असतो. पौर्णिमेला केलेले उपाय किंवा सेवा असतात त्या पूर्णत्वालाच जातात, त्याचे इच्छित असे फळ मिळत असते. आता आपण काही उपाय करत असतो, काही सेवा करत असतो, त्या त्याचबरोबर उद्या वटपौर्णिमा देखील आहे आणि शुक्रवार देखील आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. यामुळे या दिवशी कापरासोबत सायंकाळी दिवा लागणीला अगदी तुम्ही सहा सहाच्या नंतर साडेसहा आणि साडेसातच्या दरम्यान जरी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. आणि नसेल तुम्हाला त्यावेळी टाईम तर बघा सहा नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, आसन घ्यायचं आहे आणि आसनावर बसायचं आहे आणि तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता बघा, कापूर तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल ना तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापुराचे तीन तुकडे घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला तीन लवंगा देखील घ्यायच्या आहेत. आणि ह्या लवंगा आणि भीम भीमसेनी कापूर असेल किंवा कापूरवड्या जर घेतल्या असतील तर ह्या तीन कापूरवड्या आणि भीमसेनी कापूर हा तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आहे आणि हाताची मूठ घट्ट करायची आहे आणि आपल्या महाराजांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता बघा, तुम्ही एक माळ जप केली तरी देखील चालणार आहे किंवा जास्त तुम्ही अकरा जरी माळी जप केल्या ना तर अतिशय उत्तम. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला मा तुम्ही माळ जर जप करणार असाल तर तुमच्या डाव्या हातात कापूर आणि लवंगा घ्यायच्या आहेत आणि उजव्या हातात माळ घ्यायची आहे आणि या माळेने जप करायचा आहे. अगदी शांत मनोभावे असा हा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करून झाल्यानंतर तुम्हाला हा कापूर आणि ही लवंगा ज्या आहेत त्या तुमच्या पूर्ण घरात ह्या फिरवायच्या आहेत. प्रत्येक कोपऱ्यात ते टच करायचे आहे, भिंतीला त्या टच करायच्या आहे आणि नंतर त्या सा तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या तुम्ही बाहेरून जायचं आहे आणि सात वेळा त्या घरात वरतून खाली असं सात वेळा ओवाळून घ्यायचे आहेत. आणि नंतर ह्या तुम्हाला घ घराच्या बाहेर ह्या पेटवायच्या आहेत, हा कापूर पेटवायचा आहे. त्याचबरोबर त्यात हा का आणि निगेटिव्हिटी जाऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे पेटत तोपर्यंत तुम्हा जोपर्यंत हा चालू आहे तोपर्यंत तुम्हाला खिडक्या, तुमचा मुख्य दरवाजा देखील व ओपन करायचा आहे, ते बंद करायचं नाही, जेणेकरून घरातील जी काही म निगेटिव्हिटी आहे ती देखील बाहेर जाणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनातील जे काही वाईट शत्रू असतील, मग ते घरातील असू द्यात, बाहेरचे असू द्यात, कामाच्या ठिकाणचे, अगदी कुठलेही वाईट शत्रू असू दे, त्यांचा नाश होऊन तुम्हाला तुमच्या घरात सुख, शांती आणि समाधान लाभणार आहे. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, नक्की करून बघा, हा अनुभव हा येतोच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.